Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
युवकांच्या पुढाकारातून श्रमदानाने केली स्मशानभूमीची स्वच्छता करून नादुरुस्त स्मशानभूमी दुरुस्त. गावातील खातेदारांकडे थकीत असणारा थकीत कर गावातील कामे करण्यासाठी उपलब्ध होत नसल्याने, तसेच गावाला वेगवेगळ्या माध्यमातून मिळणारा निधी गावाच्या विकासासाठी कमी पडत असल्यामुळे, तसेच गावातील स्मशानभूमीची दुरुस्त करणे अत्यंत गरजेचे असल्यामुळे निधी अभावी स्मशानभूमीची दुरुस्ती करता येत नव्हती. त्यामुळे निमगाव म्हाळुंगीचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांनी गावातील आपल्या सहकाऱ्यांना एकत्र करून गावातील स्मशानभूमीची स्वच्छता सर्वांनी मिळून केली. तसेच गावातील स्मशानभूमीची अत्यंत वाईट अवस्था असणाऱ्या आणि नादुरुस्त झालेल्या स्मशानभूमीची जागा ही रात्री आठ वाजेपर्यंत स्वयंप्रेरणेने निस्वार्थ भावनेने काम करून श्रमदानातून विना मोबदला ती दुरुस्त केली. आजही या युवकांचा मला सार्थ अभिमान वाटतो, कारण असे युवक समाजामध्ये थोड्याच प्रमाणात आढळून येत असल्याचे सरपंच बापूसाहेब काळे यांनी सांगितले. यामध्ये श्री बाळासाहेब यशवंत चव्हाण, श्री विष्णू धोत्रे, श्री सोपान उर्फ अण्णा चव्हाण, नवनाथ बोकले, श्री माऊली चौधरी, श्री मोहन चव्हाण, श्री मच्छिंद्र दौंडकर, श्री कानिफनाथ भागवत, श्री सोपान चव्हाण यांचा चिमुकला मुलगा चिरंजीव शंकर सोपान चव्हाण यांनी आपल्या जीवाची बाजी लावून स्मशानभूमीचे काम पूर्ण केले. या मोहिमेमध्ये लहान युवक स्वयंप्रेरणेने सहभागी झाला होता. या सर्वांनी मिळून मोहीम यशस्वी केल्याबद्दल सरपंच बापूसाहेब काळे यांनी त्या सर्वांचे कौतुक करून आभार मानले. तसेच गावामध्ये ग्रामपंचायत निमगाव म्हाळुंगीच्या वतीने त्यांचे कौतुक करण्याचा कार्यक्रम घेणार असल्याचे निमगाव म्हाळुंगीचे सरपंच श्री बापूसाहेब काळे यांनी सांगितले. Maharashtra News Live साठी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.